मोबाईल टॉवर कंपन्यांची महानगरपालिकेत बैठक पार पडली असून शहरात बेकायदा मोबाईल टॉवरचे पेच फुटले असून कारवाई करताना महानगरपालिकेच्या नाकी नऊ येत आहे आणि त्यामुळे आता महानगरपालिकेच्या जागा मोबाईल कंपन्यांना टॉवरसाठी भाड्याने देण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे आणि यावेळी त्यामध्ये महानगरपालिकेच्या शहरातील विविध भागात जागा उपलब्ध करून देण्यात येतील असे जी श्रीकांत यांनी कंपनीच्या प्रतिनिधींना सांगितले आहे. शहर परिसरात बेकायदा मोबाईल टॉवरची संख्या वाढत आहे. अनेक कंपन्या सुट्टीच्या दिवशी रात्रीतून मोबाईल टॉवर उभारतात. नागरिकांनी तक्रारी केल्या तरच महानगरपालिकेला हा प्रकार कळतो, त्यानंतर कारवाई केली जाते. सध्या नियमित टॉवरपेक्षा बेकायदा टॉवरची संख्या जास्त आहे आणि विशेष म्हणजे हे टॉवर गुंठेवारी भागातील बेकायदा इमारतीवरती लावले जातात आणि त्यामुळे मोबाईल टॉवर उभारण्यासाठी महानगरपालिकाच जागा कंपन्यांना देण्याचा निर्णय प्रशासक जे श्रीकांत यांनी घेतला आहे. मोबाईल टॉवर कंपन्यांची महानगरपालिकेत बैठक घेण्यात आली. त्यामध्ये महानगरपालिकेच्या शहरातील विविध भागात जागा उपलब्ध करून देण्यात येतील असे जी श्रीकांत यांनी कंपनीच्या प्रतिनिधींना सांगितले. बेकायदा इमारतीवरती आणि बेकायदा मोबाईल टॉवर उभारल्यानंतर महानगरपालिका दुप्पट कर आकारते, त्यामुळे महानगरपालिकेच्या जागेवर टॉवर उभारल्यास करही कमी लागेल, महानगरपालिकेला भाडे मिळेल, महानगरपालिकेच्या जागेची सुरक्षा होईल असे प्रशासकांनी नमूद केले आहे. त्यावर मोबाईल कंपन्यांच्या प्रतिनिधींनी या प्रस्तावावर विचार करण्याचे आश्वासन दिले.